सर्व आहेत ते खाली. आणि हे आमचं घर आहे, अन्नामाई निवास. हे बघा सगळं पेंटिंगची कामं चालू आहेत. वर एक मशीन हा, एक एक कॉम्प्रेसर आहे बघा गलीत सगळीकडे. मार रे. हे बघा हे बॉडी टोनचं काम चालू आहे. हे बॉडी सेटचं आमचे समीर समीर गुरव ओपनिंग बॅट्समन, त्याच्याबरोबर आमचो ह्यो एक हा, बरोबर ह्यो त्याचो जोडीदार ओपनिंग बॅट्समनचो आमचो फलंदाज सुशांत अनभवणे. एक नंबर काम, बिंदास डोळे ढापून विश्वासान आमचा काम करतात. त्याबद्दल त्यांचे पण आम्ही आभारीच आहोत, कारण त्यांच्याशिवाय ह्या काम नाही. रात्रंदिवस आमच्याबरोबर काम करत असतात. आणि हे आमचे बाप्पा. आता हे मोठे आहेत ते सर्व झाकून ठेवलेले आहेत, कारण काय की हो स्प्रे त्या गणपतीवर उडू नये असा ते व्यवस्थित निरखून निरखून खाच खळगे व्यवस्थित मारतात. आणि तिकडनं हे आता आतमधले बाप्पा दाखवते तुमका. हे आता हे बघा, ह्या अशी परिस्थितीमुळे ह्या को कोर्टाच्या लेट निर्णयामुळे मूर्त्या पण लेट भेटली आमका. हे बघा असे हालत झाले, अजून सुकूचे तर हवले किती दहा दिवस पण नाही, एवढी गडबड चालली आहे, रात्रंदिवस सगळा काम चालू आहे. हे बघा हे पण मूर्त्या सगळे आत्ता इलेले आहेत. ठीक आहे, तरी पण काय आमचं टीमवर्क हा पोरगे करतात, भाई निरीक्षण करतात सगळा बारीक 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 लक्ष त्यांचं असतात बारीक, कारण जुनी माणसं आहात त्यामुळं बारीक लक्ष परफेक्ट असतं त्यांचं. आणि ही सगळी आमची चिली पिढी, पुढची पिढी, हे बघा हे सगळे दर्शनचे सगळी पुढची पिढी आहे बघा. हे त्याचा टीमवर्क हा दर्शनचा. आणि दर्शनच्या शब्दात सगळे येतात, काय ना काय बारीक सारीक सगळे पेंटिंगची पेढ्या म्हणा काय म्हणा असे काय ना काय कामं करतात. तर दर्शन चाय पिता. अरे
हे बसवू शकतास तू.
हे बघा
हे बारक्या पोरांक बसवायचं का? मेन ही जागा अजून अशी लांब ठेवली.
हे निकेड आहे का आता धोतर बसूचा. हे बघा ही पण मूर्ती खरोखर सुंदर आहे. हे बघा हे अजून अपुरे मूर्ती आहे. ही सोफ्यावर बसलेली सुंदर मूर्ती आहे. हे बघा हे कुणकेश्वर कातवनला जाणारी आहे मूर्ती.
दादाच्या दादाची अशी करूची आहे.
अजून अपूर्ण आहेत, पूर्ण झाल्यावर पुन्हा एकदा व्हिडिओ टाकेनच. बाबांचं लक्ष बरोबर बारीक असता, काही हात लागात पाय लागात. आणि
तो आमचो गणपती.
ही दर्शन म्हणता आमचं गणपती पेंटरांचं अजून का काम चालू आहे.
शोकेस का लावतो?
साईश आता डोळ्याचं काम करता.
तो शोकेस का लावतो? मेन गणपती दाखव.
ही पूर्णपणे उभी मूर्ती आहे आणि ही मूर्ती चांदोशीतली आहे, बापूधुरी. आणि त्यांका दरवर्षी अशी उभीच लागता आणि उभेचे खरोखर त्यांका आवड आहे. आणि हे बघा, ही एक मोठी मूर्ती आहे.
चांदोवचे वाला.
ते अजून मूर्ती अपुरी आहे,
दुसऱ्या तो.
पूर्ण झाल्यावर तुमका व्हिडिओ टाकेनच, प्रॉब्लेम नाही. आता जागा पण नाही आहे. सगळे मूर्ती जास्त करून बाहेरच्याच होत, पण आता काय जागेअभावी आम्ही जास्त मोठे आता मूर्ती घेत नाही, कारण खूप जागेचा प्रॉब्लेम होतो
घरातच.
सगळं हॉलमध्ये हो. आणि ही बघा, ही आता हे आमचा देवघर हा घरातला. आणि हे बघा, हे दर्शनने आमच्या हाताने बनवलेली आहे शाडू माती. त्याचं कामचं अपुरा अजून करता तो काय ना काय. हे बघा, ह्या बाजूक बेडरूम हा, आणि बेडरूममध्ये पण सगळं हे बघा मूर्ती आहे, सर्व भरलेले आहेत. आणि जा जागेचाच प्रॉब्लेम, सगळी गर्दी झालेली. हे बघा, तर लवकरच हे दोन चार दिवसात सगळे पूर्ण होते. आता इकडनं हो दुसरं रूम आणि आतलो एक बेडरूम आहे. म्हणजे सगळे बेडरूम तर सध्या आता पॅकच होते. बघा, इकडे बेडरूमकडे जातो. हे बघा, इकडे पण सगळे गणपतीच आहेत. हे कातवनचो हा कुणकेश्वर, सगळे बाहेर बाहेरचेच आहेत पीस.
रात्रभर काम चालू असतं पूर्णपणे. आता दुसरी की तिसरी रात्र आहे बघा. आमच्या सायलीन साखरेचा पोता पण या बघा आणून ठेवल्या ना, मुंगळे खाती म्हणून खुर्चीवर ठेवल्या ना. पण त्या पुरा पोता म्हणजे दिवसाक जवळजवळ दीड किलो <laughs> साखर चहा एकच लागतं, कारण चहावरच सगळं आमचा रात्रंदिवस काम असतं. आता चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आता हळूहळू, कारण काय अडचण एवढी आणि जागा नाही त्याच्यामुळं खंय फिरताना पण आता खूप टेन्शन येतात. त्यामुळं पूर्ण मूर्ती कलर झाल्यावर व्यवस्थित तुमका चांगलो ब्लॉग टाकेन मूर्ती झाले काय. आणि असंच लाईक करा. आतापर्यंत तुम्ही जसं प्रेम दिलास तसं प्रेम तुमचा मिळाला. लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. हे सगळे दर्शनचे आमचे हे बघा सगळे पेंटर सगळे. गणपती बाप्पा, अरे वा वा वा. संपूर्ण तुमका आता दाखवलं बघा ना, मग घर घरभर सगळीकडे गणपती आहे. म्हणजे जागा सध्या झोपूक पण जागा नाही अशी परिस्थिती आहे. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. चतुर्थी लवकर.